हाय फ्रेंड्स, आज आहे संडे आणि आम्ही बनवणार आहे चिकन. आणि चिकन आणले आहे वासाने आमची मांजर पण आजूबाजूलाच घोंगणार आहे आता. आणि आता आम्ही कांदा कापायला सुरू केला आहे. कांदा सोबत चहा पिला आहे थोडा थोडा.
गाईस, आज मी चिकन बनवणार आहे स्वतः. तुम्ही बघू शकता कसं बनवणार आहे.
आणि आमचे पप्पा कांदा कटिंग करून देत आहेत, मदत करतायत मला थोडी. आणि आम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर आज पहिल्यांदा चिकन बनवतोय. आम्ही तेवढं खात पण नाही डेली जास्त, पण आज बनवतोय. संडे आहे, सुट्टी आहे पप्पांना पण, त्यासाठी आज आम्ही बनवतोय. मनू, हे बघ मनू खाते. आज मनू घराच्या बाहेर अजिबात जाणार नाही, ती वासाने घरातच फिरत राहणार आहे. आणि मी किसते खोबरं, ठीक आहे.
किसते खोबर. हॅलो गाईस, चिकन 4 वेळेस धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं. मस्तपैकी असा हात फिरून वगैरे एकदम व्यवस्थित धुवून घ्यायला पाहिजे. त्याच्यानं काय होतं, सगळी घाण निघून जाते. तसं धुतलेलं आहे मी अगोदर, तरी पण तुमच्या समोर परत धुतोय. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मसाला वगैरे लावून ठेवायचा आहे, मीठ वगैरे दही. असे 1 किलो चिकन आहे हे. 1 किलोमध्ये असे 10-10 वाले 2 आणले आहे. किती ग्राम असतं हे? किती ग्राम आहे?
50 80 ग्रॅम आहे एक.
80 ग्रॅम एक आहे. दोन 80 ग्रॅमचे टाकायचे दही, पेस्ट करायची अशी मस्त दही अशी टाकायची. ऑलरेडी मसाल्याची तयारी केलेलंच आहे मी. इकडे खोबरं ठेवलाय, इकडे अद्रक, लसूण, कांदा हे सगळं भाजून मिक्स करायचं आपल्याला.
खोबरं भाजायचं आहे.
ते तोपर्यंत आपण ह्याला मसाला वगैरे लावून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट वगैरे येते, शौर्य आणायला गेलाय
चिकन मसाला आणायला गेलाय.
चिकन मसाला वगैरे. अद्रक लसूण पेस्ट आहे आपल्या. हां, हे बघा दही टाकलेलं आहे पूर्ण. हे असं पूर्ण मिक्स करायला पाहिजे. हे दही अशी मिक्स केलं ना एकदम असं मिक्स व्यवस्थितपणे,
जोरात बोला, आवाज नाही ते.
व्यवस्थितपणे एकदम मिक्स व्हायला पाहिजे. अशी मीठ व्हायला मस्त एकदम अशी हे झाली.
आता हात वॉश करा जरा आणि नंतर हळद घ्या.
हे पण आहे.
हे गरजेचं आहे. हे आपलं हळद,
आणि आज काय मांजर अशी पायाखालून आमच्या जाणार नाही अजिबात. <laughs> पप्पाच्या पायाखाली.
हळद अशी थोडीशी काढून घेतली, आपल्या हिशोबानं काढून घ्यायची.
हां. हां, मिरची पावडर.
हे आपलं मीठ, मीठ वगैरे व्यवस्थित काढून घेतलं 1 किलोच्या हिशोबाने. चवीनुसार लागलं तर नंतर टाकाय, पण सध्या तर लावून घ्यायला पाहिजे. हे तिखट, जास्त तिखट नाही, 1 चम्मच तिखट आम्ही खात नाही, कधीतरी चिकन बनवतो, कंटिन्यू आम्ही कधी बनवत नाही असं. कांदा मसाला पण आहे, तरी पण कधी टाकलं नाही, पण ट्राय करूया आपण थोडासा हलका. हे सगळं मिळून मिक्स करून घ्यायचं हे सगळं असं मीठ वगैरे. हे झालं चिकन आपलं मिक्स. अद्रक लसूण पेस्ट घरीच बनवलेला आहे, घरी बनवलेला एक नंबर दुकानपेक्षा.
चवीनुसार घ्यायचं पाहिजे.
हा, चवीनुसार घ्यायचा. 1 किलोच्या हिशोबाने मी
जोरात बोला, ते पोरांचाच आवाज येतोय.
1 किलोच्या हिशोबाने मी एवढी टाकतोय, बस, जास्त नाही टाकायची. नसतं काय त्याची चव बिघडेल. आपण परत मसाल्याला हेच अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे, हेच फक्त मिक्स करण्यासाठी. मसाले वगैरे आपण टाकून घेतलेला आहे. हलका चिकन मसाला पण टाकावा लागेल. चिकन मसाला आलेला आहे, एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे आलेला आहे. त्याच्यानंतर करेल. हे बघा, कांदा टाकायचा, अर्धा ठेवायचा थोडा, म्हणजे काय आपल्याला ते चिकन मसाला नंतर टाकायचं कामाला येईल. ओके गाईस, झाला. सॉरी, खोबरा आहे, खोबरा भाजून घेतोय आपण. असं ह्या पद्धतीने खोबरा भाजून घेतोय ह्या पद्धतीने, तुम्ही बघू शकता. मला दाव नको तिकडून. खोबरा भाजून घेतोय,
बोला.
खोबरा भाजून घेतोय व्यवस्थित एकदम.
लाल थोडासा लाल हलका होऊ दिला द्यायचा खोबरा. लाल झाला तर व्यवस्थित मस्त. त्याच्यात काय लाल झाला ना तर चव उतरते. करपू द्यायचा नाही, काळा होऊ द्यायचा नाही, मग चव मग बेकार होणार. हलका लाल होऊ द्यायचा. हे बघा, या पद्धतीने हलका हलका लाल झालेला आहे आपला कांदा. आता आपल्याला साईडला काढावं लागणार. ओके, नसतर काय करपून जाईल, मग चवीची मजा नाही येणार आपल्या. पटापट काढून घ्यावं लागेल. असं असं काढून घेतलात काय, त्याच्यानंतर आपण हलकं तेल टाकून कांदा टाकावा लागेल आपल्याला.
कांदा टाका पहिला, नंतर तेल सोडा.
बरं ठीक आहे. हे आपला कांदा नॉर्मली गॅसवर, हे असं कांदा टाकला सगळा कांदा. कांदा टाकला.
सगळ्यात महत्वाचा कांदा.
हा, तरी सगळ्यांनी व्यवस्थित कापून घेऊन, मेन म्हणजे हाताची काळजी घेऊन कापायची. बायकांना काही सराव असतो, आपण कधीतरी बनवतो त्याच्यामुळे आपल्याला कापू पण शकतो. याची पहिलं काळजी घ्यायची. थोडासा असा ठेवायचा कांदा याच्यावरती, तव्यावरती हलका नॉर्मली. कढई ठेवले तापवायला गाईस, कढई ठेवले तापवायला.
हा, आता आता
कढई तापलेली आहे. आता आपण पहिलं तेल टाकूया. तेल कम से कम 1 चम्मच, 2 चम्मच. तसं आम्ही तेल जास्त खात नाही, पण चिकनला थोडंसं टाकतो. 3 चम्मच. हे 3 चम्मच तेल झालं. आता तेल काम साईडला, तेल गरम होईल.
थोडं गरम होऊ द्या तेल.
हो का? आता कांदा टाकून घेऊया. कांदा पहिला कांदा झाला हा. कांदा टाकल्यानंतर थोडंसं परतूया. आता हे कांदा थोडासा हलका लाल करूया. ओके. हा गाईस, अशा प्रकारे लाल झालेला आहे कांदा. हे बघा, पूर्णपणे लाल झालाय. त्याच्यामध्ये आता लगेच हा बारीक गॅस करायचा. हे असं पहिलंच काढून ठेवलेलं आहे आपण. मीठ, हळद, मिरची पावडर हे असं मिक्स झालं. त्याच्यामध्ये आता परत अद्रक लसूण पेस्ट टाकायचं आपल्याला.
हे बघा, अद्रक लसूण पेस्ट एक एक चम्मचभर, कारण त्याच्यात टाकलेलं आहे ना आपण, जास्त टाकायचं नाही. हे परत मी काळी मिरी वाटून घेतलेली, एक 5-6 दाणे ही काळी मिरी वाटून घेतलेली मस्तपैकी काळी मिरी आपलं.
बघू.
हे बघा काळी मिरी, हे असं थोडासा हलकं हलका टाकायचं, जास्त नाही, कारण तिखट होतं ना, कारण मिरची आपण तिखट भरपूर टाकलेलं आहे मिरची वगैरे, ह्याच्यामुळे आपलं कसं आहे. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे अशा प्रकारे मसाला तयार झालेला आहे आपला. हे असं मिक्स झाला. ओके गाईस, हे बघू शकता तुम्ही, हे असं मिक्स झालेलं आहे कांदा. हे बघा, ओके. अशा प्रकारे हे आपलं थोडा मसाला भाजलेला का वाटून घेतलेला खोबऱ्याचा, टमाटरचा वगैरे. आम्ही टमाटर नाही टाकला, कारण ह्याच्यातच टमाटर टाकलेला आहे मी. एवढासा मसाला टाकायचा, जास्त नको, परत नंतर नेक्स्ट टायमाला आपल्याला कामाला येईल. हे ठेवून दिला. आणि थोडासा घेऊ का ग?
हां, अजून टाका थोडा.
बस एवढा, बस हे एवढा टाकला मसाला.
हां, बस.
हे असं मिक्स केलं त्याला. तेल ह्याला सुटतं, तेल आता सुकं वाटतं आपल्याला ते, कारण खोबर वगैरे आहे ना आतमध्ये, त्याच्या ह्याला ऑटोमॅटिक तेल सुटल. 1-2 मिनिटं ठेवलं ना, ऑटोमॅटिक ह्याला तेल सुटल. हे चिकन मस्तपैकी झालेलं आहे मिक्स, आपला मसाला लावून ठेवलेला आपण तेव्हा.
जोरात बोला थोडा.
चिकन मिक्स पैकी झालेलं आहे व्यवस्थित एकदम.
हां,
आणि आता मग आपली फोडणीची पण तयारी एकदम फर्स्ट क्लास झालेली आहे. मसाला वगैरे एकदम एक एक नंबर झालेला आहे.
पाणी अजिबात वापरणार नाही आपण.
हा, आपण काय करूया, थोडंसं आता चिकन मिक्स करूया ह्याच्यामध्ये, म्हणजे ह्याच्यानं काय होईल, हे बघा, तसं चिकन मिक्स केलं. पाणी टाकायचं नाही आपण, पाणी बिलकुल टाकायचं नाही.
हे ग्रेव्ही वगैरे आहे त्याच्यात शिजवायचं आहे ना.
हा, हे ग्रेव्ही वगैरे त्याच्यातच टाकायचं, अशी साफ करून घ्यायचं स्वच्छ. ठीक आहे, असू दे. ओके, हात धुवून घेतलं स्वच्छ एकदम. असं काय बायको ओरडते, चकाचक ठेवायला पाहिजे, बायको ओरडतात मग की असंच केलं तसंच केलं, असं नाही व्हायला पाहिजे. आता पैकी मिक्स मिक्स करूया आपण मस्त. हे बघा, पकड कुठे ठेवलंय,
ते दिली ना पकड.
असं एकदम व्यवस्थित पकडून. हे बघा, मिक्स करूया असं व्यवस्थित एकदम.
ठीक आहे, आता झालेलं आहे पूर्ण चिकन. आता गॅस बंद करूया आपण, कारण भरपूर वेळेस हलवून घेतले ते तुम्हाला दाखवलं नाही, कारण व्हिडिओ भरपूर लॉंग झाले असती, त्याच्यामुळे काही दाखवलं नाही. आता चिकन झालेलं आहे बघा, सुकं मस्त.
हा वा, छान झालंय सुक.
हे बघा, वरतून कोथिंबीर टाकली आपली, कोथिंबीर टाकला हलकासा. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, आपण कोथिंबीर टाकली नाही व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित दिसतं, छान दिसणार. मग थोडंसं ह्याला हलवून घ्यायचं, कारण कोथिंबीरची चव पण ना खाली लागली पाहिजे. हे बघा, 1 किलो चिकन होतं हे, एवढं बनलं, कारण सगळं आपण बिलकुल इकडे दे कॅमेरा माझ्याकडे कर, आपण बिलकुल पण पाणी एक थेंब पण वापरला नाही, पूर्ण सुक्कं म्हणजे चिकनच्या पाण्यानं चिकन शिजलेलं आहे.
एवढं बनलंय
हे एक नंबर एक टेस्ट लागतं हे.
तेलामध्ये फक्त.
हे मी जेव्हा कलकत्त्याला गेलेलो ना, म्हणजे आमचे साहेब होते, साहेबाचं तिकडे काम होतं, तेव्हा गेलो, तेव्हा हे शिकलेलं आहे मी. हे रेसिपी एक नंबर बनते.
छान दिसते मस्त.
हा हे बघा, हा आता आपण काय करूया, एक टब घेऊया, जेणेकरून ह्या टपात आपली सारखा सारखा स्वच्छ धुवून घ्यायचं टब.
थांबा, हलवू नका. हा, मस्त झालंय, सुंदर एकदम.
स्वच्छ धुतलेलंच आहे तरी पण मला भावत नाही कधी कधी. स्वच्छ धुवून घेतलं आपण, टब धुवून घेतलं स्वच्छ. टब धुवून घेतल्यानंतर स्वच्छ आपल्याला जेवढं पाहिजे आपल्या घरातले जेवढे माणसं आहेत त्याच्या हिशोबाने आपण हे सुकं चिकन काढून घेऊया. म्हणजे जसं जसं आहे तसं. मग मी तुम्हाला सांगतो पुढची रेसिपी कशी आहे. हे बघा, हे सुकं चिकन आहे पूर्णपणे. आपल्याला रस्सा पण पाहिजे, रस्साशिवाय खायला होत नाही. मग त्याच्यामुळे माझ्या मित्रांनी मला सांगितलेलं मला की हे सगळं काढल्यानंतर थोडेसे पीस ठेवायचे आणि त्याच्यात आपण परत हे बघा, हे झालं आपलं काढून ठेवलं, हे एवढं घरच्यासाठी काढून ठेवलं आपलं. परत रेसिपी चालू.
एवढ्या चिकनचा रस्सा बनवणार आहे.
हा, एवढ्या चिकनचा रस्सा बनवणार, असं. हे बघा, आपल्या हिशोबानं किती घरात माणसं आहे त्या हिशोबानं चिकन तसंच ठेवलंय.
हा,
थोडंसं काढलंय चिकन, चिकन काढून आपल्या घरण्यासाठी सुकं चिकन, हे थोडंसं चिकन घेऊन आपण रस्सा बनवतोय. घरात किती माणसं आहेत त्याप्रमाणे. गॅस चालू आहे माझा, गॅस बारीक करतो म्हणजे काय आपलं वेस्ट जाणार नाही, याची पण काळजी घ्यायला पाहिजे. 2 चम्मच, हे बघा, 2 ग्लास रस्सा झाला. ओके, परत ते आहे, परत अर्धा ग्लास घेऊया, म्हणजे पुरेल रस्सा आपल्याला भातासोबत खायला होईल. ह्याच्यातून काही आटल मग थोडंसं आपण हे ना असं हे सगळा मसाला आपण ह्याच्यात पाणी काढलं ना, हे सगळं आपलं एकदम व्यवस्थित हे मसाला परत मिक्स करू शकतो आपण. म्हणजे ह्याच्यानं काय होईल, जशी टेस्ट आहे ना त्याची, तशी ह्याची पण टेस्ट आहे.
हे बघा, हे सगळं हा त्याच्यात थोडंसं मीठ वगैरे टाकावं लागेल चवीनुसार.
म्हणजे मीठ बीट टाकायचं का आता?
थोडं आपला मसाला ठेवलेला ना, ह्याच्यामध्ये मसाला मी नाही टाकला अगोदर, चिकन मसाला ह्याच्यामध्ये नाही टाकला सुक्यामध्ये, पण हा वेगळा टाकणार आहे आपण, कारण आपण हे रस्सा बनवणार होतो ना त्या हिशोबाने. गरज नाही आपल्याला आता तो मसाला मोठा टाकायची गरज नाही, कारण ह्याच्यात होऊन जाईल ते रस्सा घराच्या प्रमाणात. 5-6 जण असलं तर, 5-6 लोक असेल तर होऊन जातील. हे बघा, हे रस्सा झाला. रस्सा झाल्यावर परत आपण ह्याला उकळूया. स्वच्छ झालंय सगळं, सगळं स्वच्छ झालं. काढ असं आपण परत एक वेळेस थोडीशी अद्रक लसूण पेस्ट रस्स्यासाठी तोच यूज करू शकतो, कारण रस्सा शिजलेला आहे, आपल्याला फक्त उकळी मारायची आहे. त्यानुसार हे आपलं हे पण आहे हा मसाला, हा मसाला पण थोडासा टाकूया नॉर्मली, एवढसा जास्त टाकायचा नाही आपल्याला. हे झाला. आणि आता आपण परत एक बार पेस्ट करून घेऊया याची, म्हणजे हलवून घेऊया. सॉरी जर चुकून ते उडतं असं थोडंसं उडलं. हे बघा मिक्स झाला परत रस्सा. आणि ह्याच्यावरती आपण काय करूया, हे बघा हे चिकन मसाला पूर्ण टाकून द्यायचा जेवढा आहे तेवढा, आणि मीठ चवीनुसार, चवीनुसार मीठ तुम्हाला चव लागते तशी. परत टाकू शकतो आपण रस्सा म्हणून. हे ह्याला मसाल्याला असं म्हणजे चिकनला रस्सा बनवण्यासाठी आपण एक छानपैकी होईल. नंतर आपल्याला लुक येईल याचा कळलं. कोथिंबीर वगैरे टाक. आता झाकण ठेवूया आपण असं थोडंसं 5 मिनटं उकळी निघाल. 5 मिनटं उकळी निघाल्यानंतर आपण चेक करूया परत, छान बनत. ओके, आता आपलं झालेलं आहे, उकळी आलेली आहे ह्याला. हे बघा, आपण जास्त ऑइलचा यूज केला नाही पण छान झाले. हे बघा, परत वरतून आपण कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करून मस्तपैकी झालेलं आहे आपलं. दाखव मम्मा,
हे वल्ल झालंय रस्सा आणि हे सुकं बनलंय, खूप छान झालंय.
हे बघा झालं बोललं, एक छानपैकी झालेलं आहे, सुक्कं झालं.
आज पप्पांनी स्पेशल बनवलेत.
एकामध्येच कलकत्ता रेसिपी.
हां. <laughs>
आपण थोडं चकूया.
छान आहे, व्हेरी गुड.
एक मिनिट, हे पण बघूया. छान एक नंबर.
छान आहे, very good.
Okay, bye. Calcutta chicken recipe
आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
comment करा, लाईक शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबर जरूर करा. Okay, bye guys.